3, 2, 1.
आयाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक पैता चॅनल, स्वागत आहे aakashsindhivlogsला. तर मित्रांनो, आज आहे 26 मार्च. तर मला वाटते फक्त आपले जे आपले 365 दिवस आहे त्याला फक्त मला वाटतं 50 दिवस काहीतरी राहिलेत, कारण 310 315 दिवस तुम्ही मला सपोर्ट केला आहे, त्यापासून मनापासून तर धन्यवाद. आणि त्यातल्या त्यात आई जगदंबेचे आशीर्वाद होता माझ्या पाठीमागे की मी एवढं आजारी असताना किंवा माझ्या मागे एवढं म्हणजे दुःख असताना किंवा सुख असताना तरी मी व्हिडिओ काढलेत आणि व्हिडिओ टाकलेत तुमच्यासाठी आणि आई जगदंबेचे दर्शन तुम्हाला दाखवलेत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि त्यातल्या त्यात 315 दिवसात आपण भरपूर काय फिरलोय. त्यात आपलं केदारनाथ ट्रिप आली, त्यानंतर आपलं लालबागचा राजा आला, त्यानंतर आपलं प्रयागराज म्हणजे कुंभमेळा सुद्धा आपण दाखवलं, भरपूर काही गोष्टी दाखवल्या. त्यातलं आपण खायचे सुद्धा भरपूर दाखवलं. आपल्या कारणात भरपूर खायचे ठिकाण आहेत जिथं आपण जाऊन खाऊ शकतो, तिथले रेट, तिथे क्वालिटी, तिथे क्वांटिटी भरपूर काय दाखवलं. त्यात शिवजयंती दाखवली आणि त्यातल्या त्यात रंगपंचमी दाखवली, गणपतीचे विसर्जन, मिरवणूक आणि भरपूर काय दाखवलं. आणि तुमचा सपोर्ट होता माझ्या मागं, त्यामुळे आपण हे सगळं करून दाखवलं. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले त्याच्या आई जगदंबेचे दर्शन करायला आणि तुम्ही माझ्यासोबत येताना तर व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओला एक लाईक द्या, आई जगदंबेच्या दर्शनासाठी फक्त एक लाईक द्या. तर चला मित्रांनो, जाऊ भेटा आई जगदंबेच्या दारात. क्या कर रहे हो आप? डालो पानी.
आयाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
वर्कआउट झालेला आहे, तर बायसेपचा वर्कआउट केलेला आहे. बायसेपचा वर्कआउट झालं तर आता निघालोय घराकडं आणि फोल्ड मोबाईल आपण पाठवून दिलेला आहे कंपनीला. तर बघूया त्याचा जर काय पैसे भेटले तर आपण नवीन मोबाईल घेणार आहे लवकर, आणि जर नाही भेटले तर बघू ती रिपेअर होऊन भेटतोय का कसं होतोय. तर आता लखन कोठावळे बाहेर गेला, तिथं समोर दिसत असेल अंधार तुम्हाला, नाही दिसत तर मी दिसतोय का नाही. चला डायरेक्ट भेटूया दुकानी. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.